ह्या सगळ्या गोष्टी आपण ध्यानात घेतल्यानंतर हे कोश मी नाही. आता या संपूर्ण सतरा तत्वाला आपण असं चिटकलेलं आहोत, हे मी माझं समजून बसलेलो आहोत. जसा एखादा कोसल्याचा किडा काय करतो, स्वतःभोवती एक आवरण तयार करतो. हिरवी कोश कीटकाची या परी, आपण पया आपण वैरी, जो आत्मबुद्धी शरीरी चारुस्थळी. म्हणजे तो काय करतो, स्वतःभोवती असं एक घर तयार करतो आणि ते घर करून सगळे दार बंद करून टाकतो आणि सगळे दार बंद केल्यानंतर मग गुदमरून गुदमरून मृत्यूला पावतो. तर त्याच्या मृत्यूला कोण कारणीभूत आहे? तोच आहे ना? का शेजारी पाजारी आहे? का मागच्या जन्मातलं पाप आहे? का कोणी करणी केली? का कोणता देव मागं लागला त्याच्या मृत्यूला? <laughs> तसं आपल्या दुःखाला कारण काय आहे? तैसे आत्मबुद्धी शरीरी चारुस्थळी, यानं आत्मबुद्धी देहाला देऊन टाकली म्हणून दुःखाला काय, कारण दुःख कशामुळे व्हायला लागलं? हिंदी विचारसागरामध्ये साधू निश्चलदासजी सांगतात की जीवाच्या सुखदुःखाला कारण शरीर अधिष्ठान आहे आणि शरीराला कारण धर्माधर्म म्हणजे पाप पुण्य आहे आणि धर्माधर्माला म्हणजे पाप पुण्याला कारण रागद्वेष आहे आणि रागद्वेषाला कारण अनुकूल प्रतिकूल ज्ञान आहे. अनुकूल प्रतिकूल ज्ञान म्हणजे विषय तोच आहे, एकच आहे, पण सर्पिणीच्या अंतकरणामध्ये सर्पाला पाहून आनंद होतो आणि मनुष्याच्या अंतकरणामध्ये सर्प पाहिलं की दुःख होतं. एकाच विषयाचे दोन परिणाम दोन्हीकडं सारखे झाले का? आणि ते अनु प्रतिकूल असल्यामुळं त्याला राग आला, म्हणून अनुकूल प्रतिकूल ज्ञानाला कारण भेद ज्ञान, रागद्वेषाला कारण अनुकूल प्रतिकूल ज्ञान, अनुकूल प्रतिकूल ज्ञानाला कारण रागद्वेष, रागद्वेषाला कारण भेद ज्ञान आणि भेद ज्ञानाला कारण आत्मस्वरूपाचं अज्ञान. म्हणून नासावे अज्ञान, इतुके करी कृपादान, ज कृपाळू तो जनार्दन धरुणी चरण तुका विनवी तुकोबराय. चरण धरून देवाला विनंती करायला लागले, देवा किती दोषा देऊ परिहार, मी किती दोषा, माझ्या ठिकाणी किती दोष आहेत, काय काय सांगू. अपराधाची ओळलो मूर्ती, मी अपराधाची मूर्ती आहे, पण मी तुला शरण आलो. तुझा शरणांगत शरण जाऊ आणि काशी, तुका म्हणे लाज कवणा हे काने नसी. देवा तुला शरण आल्यानंतर आता मला दुसऱ्या कोणाला शरण जाऊ अशी वेळ यावी तर मग तुझ्या देवत्वाला लाज वाटायला पाहिजे. तू कशाचा देव आहे? म्हणून हा अधिकार आहे आणि या अधिकारानुसार तुकोबाराय सांगतात, काय सांगतात की हे सगळं सतरा तत्व जे आहेत ना ते मी नाही, कारण हे सतरा आहेत, यांना कळतं का? नाही. आणि आपल्याला कळतं म्हणजे आपण या सतरा तत्वाहून वेगळे आहोत. म्हणजे सूक्ष्म देह सतरा तत्वाचा, स्थूल देह हाडामासाचा आहे ना, स्थूल देह हाडामासाचा, आणि हाडामासाला कळत नाही, आपल्याला कळतं म्हणजे आपण त्याच्याहून वेगळे आहोत. चला पुढं. मग आता शिष्य विचारतो, गुरुदेव स्थूल देह तर हूं नाही, सूक्ष्म देह हूं जाण. त्यावेळेस सद्गुरू सांगतात, सद्गुरू कहे ते तू नाही, लिंग दृश्य बखान. लिंग शरीर म्हणजे सूक्ष्म शरीर दृश्य आहे आणि तू याचा द्रष्टा आहेस, असं तू लक्षात घे. म्हणून प्रगटले ब्रह्मज्ञान, असं त्याच्या अंतःकरणामध्ये ब्रह्मज्ञान प्रगट होतं. आणि काय होतं मग पुढं? उरो निधी देहाचे भान, मग देहाचं भानच राहत नाही त्याला. काय द्रष्टा दृश्य दर्शन करी प्राशन तत्काळ, म्हणजे ही त्रिपुटीच काय होत असती, तो गिळून टाकत असतो. सांडिली त्रिपुटी दीप उजळला घटी, सांडिली त्रिपुटी, ही त्रिपुटी सांडली म्हणजे द्रष्ट, द्रष्टा, दृश्य आणि दर्शन. आता दृश्यच खोटं आहे तर द्रष्टा कोणाला म्हणावं? द्रष्टेपणा सुद्धा कसा आहे? म्हणून ज्ञानोबराय चांगदेवाला सांगतात, चांगदेवा दृश्यची जेधवा नाही, द्रष्टत्व म्हणू एकाई. अरे दृश्यच खोटं आहे, अनुभवाला येणारं विश्व स्वप्नच जर खोटं आहे तर स्वप्नाची तुम्ही पाहणारे ते पाहणेपणा कसा आहे? तो पाहणेपणा सुद्धा खोटाच आहे ना. म्हणून ज्ञानदेव म्हणे पाहता पाहिले स्वप्नीचे चेले जाईल लया. म्हणून इथं तेच सांगितलेलं आहे की हा स्थूल देह तू नाही, सूक्ष्म देह सुद्धा तू नाही. आता उरला तो आनंदमय कोश. हा कोश याला म्हणजे काय आहे? पुण्य कर्म भोगकाली कदाचित बुद्धीची वृत्ती अंतर्मुख झाली असता, म्हणजे एखाद्या विषयाची प्राप्ती झाली त्यावेळेस त्या जीवाला आनंदाची अनुभूती येते. पण ती अनुभूती झोपेत असल्यामुळं आणि झोप मोड झाली की मग तो आनंद तुटतो. म्हणून ही क्षणिक वृत्ती आहे. हे आत्मस्वरूपभूत आनंदाच्या प्रतिबिंबाचा अनुभव येतो. तीच वृत्ती पुण्यकर्म फलभोगानंतर निद्रा रूपाने विलीन होते. म्हणजे झोप रूपाने काय होत असते, ती अज्ञानात विलीन होत असते. त्या वृत्तीस आनंदमय कोश म्हणतात. तर हा कोश हा कारण देह रूप आहे. म्हणजे स्थूल देह, सूक्ष्म देह आणि या दोन्हीचं कारण काय आहे? अज्ञान. याला कारण देह म्हणायचा. आणि हा अज्ञान रूप कारण देह याची निवृत्ती कशानं होत असते? आत्मस्वरूपाच्या ज्ञानानं. म्हणजे ज्ञानानं अज्ञानाची निवृत्ती होत असते. म्हणून नासावे अज्ञान. म्हणून देवा तू करिया तिमिराचा नाश, उदय होऊनी प्रकाश, तोडी आशा पाश, करी वास हृदयी. तुझ्या हातानं माझ्या ठिकाणी असलेलं हे बंधन तोड, माझ्या ठिकाणी असलेल्या आत्मस्वरूपाचं अज्ञान हे काढून टाक आणि माझ्या हृदयामध्ये तू वास कर देवा, अशी विनंती केलेली आहे. तमसो माम ज्योतिर्गमय, देवा मला अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन चल. आम मृत्युर्माम अमृतम गमय, मला मृत्यूकडून अमरत्वाकडे घेऊन चल आणि मला अज्ञानाकडून ज्ञानाकडे घेऊन चल. अशी जी आपण प्रार्थना केलेली आहे, तर वावटळीत झालेल्या ढगाप्रमाणे हा आनंदमय कोश क्षणिक व कदाचित होणार आहे. म्हणून आणि मी सर्वदा स्थित आहे, नित्य आहे असल्यामुळं हा आनंदमय कोश मी नाही व तो माझा नाही, हा कारणदेह रूप आहे. आनंदमय कोश कसा आहे? कारणदेह रूप आहे. आणि या सगळ्याला जाणणारे आपण या सगळ्या तांड्याहून वेगळे आहोत. इतकंच नाही तर अजून बारकाईनं जर तुम्ही पाहिलं तर हे पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश पंचमहाभूताच्या तमोगुणापासून लोक, भोग, शरीर निर्माण झालेले आहेत. पंचमहाभूताच्या रजोगुणापासून प्राण कर्मेंद्रिय झालेले आहेत आणि पंचमहाभूताच्या सत्वगुणापासून ज्ञानेंद्रिय अंतःकरण झालेले आहेत. तर थोडासा बारकाईनं विचार केला तर अजून ती पकड एकदम ढिली होऊन जाणार आणि सूक्ष्म देहाचा बाद होणार आहे. तर तोच बारकावा श्रीराम गुरु आपल्याला सांगतात तो असा, पृथ्वीच्या सत्वगुणाचे अहंकार आणि नाक आहेत. ती अहंकार तुम्ही नाही, नाकही तुम्ही नाही. त्याच्या रजोगुणापासून बरं का अपान वायू आणि गुद झालेला आहे. त्या अपान वायू आपण नाही आणि गुदही आपण नाही. आणि पृथ्वीच्या तमोगुणापासून गंध निर्माण झालेला आहे, तोही आपण नाही. एक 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 कल्पना सोडून सोडत चला बरं का. आता आता पाण्याच्या सत्वगुणापासून चित्त आणि जीभ निर्माण झालेली आहे, तर तुम्ही चित्तही नाही आणि जीभही नाही. त्याच्याच रजोगुणापासून प्राण आणि शिश्न तयार झालेले आहेत, ते सुद्धा तुम्ही नाही, याला तुम्ही जाणता. आणि त्याच्याच तमोगुणापासून रस निर्माण झालेला आहे, तो रस सुद्धा तुम्ही नाही. अग्नीच्या शुद्ध सत्वगुणापासून बुद्धी आणि डोळा निर्माण झालेला आहे, तर ती बुद्धी तुम्ही नाही का बुद्धीला जाणणार आहे तुम्ही. एतत् बुद्ध्वा बुद्धिमान स्यात् कृत्य कृत्यस्य भारत. अर्जुना, तू या बुद्धीला आणि बुद्धीच्या विषयाला प्रकाशन करणारा आहे. म्हणून डोळा आहे का डोळ्याला जाणणार आहेत आपण?
डोळ्याला जाणणारे. आणि त्याच्याच रजोगुणापासून उदान वायू आणि पाय निर्माण झालेले आहेत. तर पायाला जाणणारे, उदान वायूला जाणणारे आपण त्याच्याहून कसे आहोत? वेगळे आहोत. आणि त्याच्याच तमोगुणापासून रूप झालेलं आहे तयार, त्या रूपाला जाणणारे आपण त्याच्याहून कसे आहोत? वेगळे आहोत. आता वायूच्या शुद्ध सत्वगुणापासून मन तयार झालेलं आहे आणि त्वचा तयार झालेली, तर त्या मनाहून आणि त्वचेहून आपण वेगळे आहोत. त्याच्या रजोगुणापासून समान नावाचा वायू आणि हात निर्माण झालेले, तर हे याच्याहून सुद्धा आपण कसे आहोत? वेगळे आहोत. आणि त्याच्या तमोगुणापासून स्पर्श, तर ह्या स्पर्शाला जाणून आपण स्पर्शाहून कसे आहोत? वेगळे आहोत. आणि आकाशाच्या शुद्ध सत्वगुणापासून अंतःकरण आणि कान निर्माण झालेले आहेत, तर अंतःकरणाहून आपण वेगळे आहोत आणि कानाहून सुद्धा त्याच्याच रजोगुणापासून वा व्यान नावाचा वायू आणि वाणी निर्माण झाली. हे बोलणं बोलणं आज आहे उद्या राहणार नाही. व्यान वायू त्याला सुद्धा आपण जाणतो, म्हणजे याच्याहून वेगळे आहोत. आणि याचा तमोगुणापासून शब्दाची निर्मिती झाली, म्हणून शब्दाला जाणणारे आपण आत्ता इथं शब्दाला जाणून वेगळे आहोत. हा अजून बारकाईनं तर हे सांगतात श्रीरामगुरु की हे सगळे त्रिगुण आहेत आणि तुम्ही या गुणाला जाणून गुणाहून वेगळे आहात. म्हणजे त्रिगुण असार निर्गुण हे सार, सारासार विचार हरिपाठ. आत्ता इथं तुम्ही निर्गुण परमात्मा आहे आणि हे प्रत्यक्ष आहे आणि हे फल आहे. म्हणून ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, माझे श्री गुरु निवृत्तीनाथ हे निर्गुण परमात्मा आहेत. इतकंच नाही तर ते दिधले संपूर्ण माझ्या हाती. त्यांनी ठेवले का आपल्या खिशामध्ये? नाही. ते म्हणले मी निर्गुण परमात्मा आहे, तू माझा लहान भाऊ मी तुझा मोठा भाऊ नाही, तू माझा शिष्य मी तुझा गुरु नाही, तर कोण आहे? दिधले संपूर्ण माझ्या हाती, तू सुद्धा निर्गुण परमात्मा आहे. म्हणजे सर्वाघटी राम देहा देही एक सूर्यप्रकाशक सहस्त्र रश्मी. ज्ञानामध्ये गुरु आणि शिष्य असा भेद राहत नाही. तुम्ही ऐकणारे आणि हा सांगणारा असा भेद राहत नाही. जे जे साने मोठे उरोनिधी, हे लहान मोठेपणा उरू देत नाही. ऐकतयाचे व्यसन तुटे, बोलतयाचे बोलणे खुंटे, ऐसे साने मोठे उरोनिधी, असा मोठेपणाचा आणि लहानपणाचा भेद उरत नाही. हे या वेदांत शास्त्र ऐकण्याची सार्थकता आहे. म्हणून असं कळाल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा हे स्थूल देह आली आहे अलीकडं, याला तू जाणतो आणि या सूक्ष्म देहातले सतरा तत्व जाणतो, पाच ज्ञानेंद्रिय आहेत, इंद्रिय आणि पराण्या हो, इंद्रियाच्या पलीकडं इंद्रियेभ्या परम मनः, इंद्रियाच्या पलीकडं मन आहे, त्या मनालाही तू जाणतो. मनसस्ते पराबुद्धी, त्या मनाच्या पलीकडच्या असलेल्या बुद्धीला तू जाणतो. आणि पर बुद्धी सस्ते परतस तू सहा, म्हणजे बुद्धीच्याही विष पलीकडं कोण आहे? तू आहेस. म्हणजे आपण मन वाणी बिनरूप असं असलेलं परमात्म तत्व हे तुमचं आमचं सगळ्यांचं एक स्वरूप आहे. म्हणून त्याला मनःषष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति शरीरम यद्वापिनोति यच्चाप्युत्क्रामति स्वरः. अर्जुना, या मन बुद्धी चित्त अहंकार याला जाणून तू याच्याहून कसा आहेस? वेगळा आहेस. असं आपलं वेगळं पण तुम्ही ध्यानात घ्या. असं ध्यानात घेतल्यानंतर या सूक्ष्म देहाचा बाद झाला. हे मी नाही, माझे नाही आणि खरे नाही, कारण हे सतरा आहेत आणि मी एक आहे. हे अनेक आहेत, मी एक आहे. हे न जाणणारे मी जाणणारा, हे बदलणारे मी न बदलणारा, आणि न बदलणारा आहे म्हणजे न मरणारा आहे, म्हणजे अमृत स्वरूप आहे. जाणतो म्हणून चित स्वरूप आहे, बदलत नाही म्हणून अमृत स्वरूप आहे, आणि एक आहे, सत्य आहे. म्हणून सत चित आणि आनंद हे आपलं वास्तविक स्वरूप आहे. ही आपली पहिचान आहे. आणि अशी ओळख झाल्यानंतर त्या साधकाच्या अंतःकरणात आनंद झाला आणि तो आनंदाने नाचू लागला. आजी फिटले माझे कोडे, बहुता जन्माचे साकडे, कोंदाटले पुढे परब्रह्म सावळे. आणि ही या वेदांत शास्त्र ऐकण्याची सार्थकता आहे. म्हणून ह्याला निश्चित फल आहे. वैष्णवांचा माल खरा तुरतुरा वस्तूशी, उधारदान पाप नपुन तुरतदान महापुन, म्हणून हे साक्षात फल आहे. करतळी आवळे तैसा हरी. तळ हातावर आवळा जितका प्रत्यक्ष आहे तितकेच प्रत्यक्ष आहे की तुम्हाला मरण नाही, तुम्ही अमृत स्वरूप परमात्मा आहे. ही तुमची खरी ओळख आहे, ही तुमची वास्तविकता आहे. असं सद्गुरू श्रीराम गुरु तुम्हाला आम्हाला या कोष्टकाच्या माध्यमातून हा, अ, उपदेश करतात. आणि हा